स्वर्गीय या तालुक्याचे भाग्यविधाते आणि अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक चेअरमन आदरणीय पिचड साहेबांना श्रद्धांजली वाहण्यासाठी उपस्थित आपल्या साखर कारखान्याचे चेअरमन आदरणीय गायकर साहेब, सर्व संचालक, सर्व विभाग प्रमुख आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, पिचड साहेबांच्या निधनाची बातमी समजली. TV पाहत असताना टीव्हीलाच पट्टी आली. पट्टी आल्यानंतर थोडा वेळ अधिक जाऊन दिला आणि मग सविस्तर वृत्त आलं. दरम्यान मी साहेबांना फोन लावला. साहेब म्हणे मला इतक्यातच नाशिकवरून फोन आला होता. थोडा वेळ विश्वासही बसत नव्हता. गेले 1.5 महिना ते हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असताना कधी प्रकृती सुधारत होती, कधी खालावत होती आणि सगळ्यांनाच असं वाटत होतं काहीतरी चमत्कार घडेल आणि साहेब तंदुरुस्त होतील, अशा प्रकारची अपेक्षा तालुक्यातील तमाम जनतेला होती. परंतु आले देवाजीच्या मना तिथे कुणाचे चालेना, ती काळ आणि वेळ निश्चित झाली आणि 6 वाजता त्यांचं देहावसान झालं. खरं म्हणजे या तालुक्यातली 78च्या अगोदरची जर परिस्थिती बघितली तर अगदी शुद्ध पाणीसुद्धा ह्या तालुक्यातल्या जनतेला प्यायला मिळत नव्हतं. अशा प्रकारची या तालुक्याची ओळख. आपल्या जवळचे तालुके असतील, Sangamner असेल, श्रीरामपूर असेल, कोपरगाव असेल, राहुरी असेल, तुमच्या आमच्या अंगावर जे धोधो पाणी पावसाळ्यामध्ये पाणी पडत होतं, हे पाणी खाली वाहून जात होतं आणि त्या पाण्यावर ही खालची मातब्बर मंडळी आपण सर्व त्यांचे व्यवहार पाहत होतो. इथं मात्र आपल्या तालुक्यामध्ये एवढा पाऊस पडूनही दरिद्री हे एका सुजान अशा माणसाला समजलं आणि त्यांनी 80च्या नंतर या तालुक्यामध्ये या तालुक्यातल्या जनतेला सुबत्ता, या तालुक्यामध्ये सुबत्ता आली पाहिजे, या तालुक्यातल्या जनतेला आपण काहीतरी देणं लागतोय, अशा प्रकारचं काम पिचड साहेबांनी या ठिकाणी सुरू केलं. कोणताही प्रश्न एका वेळेला सगळे प्रश्न सुटत नसतात, परंतु कालानुरूप ज्या ज्या प्रश्नांची गरज आहे ते प्रश्न पहिल्यांदा ऐरणीवर घेऊन सोडवण्याचं काम पिचड साहेबांनी केलं. पहिल्यांदा ही गावं जोडली. ह्या गाव अनेक गावं अशी होती का त्या गावांना जायला रस्ता नव्हता, ती गावं शहराला जोडली आणि शहराला ती गावं जोडल्यानंतर जी मुख्य गरज आहे ती पाण्याची. हा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी त्या काळामध्ये आम्ही तर पिचड साहेबांच्या बरोबर कधी नव्हतोच, आम्ही विरोधामध्ये काम करायचो. आणि विरोधामध्ये काम करीत असताना सुद्धा विरोधकांनी जर एखादा तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीनं मुद्दा उचलला आणि तो जर पिचड साहेबांना योग्य वाटला तर पिचड साहेबसुद्धा त्यामध्ये सहभागी होत होते. पाणी प्रश्नावरचं आंदोलन झालं, त्या आंदोलनामध्ये आम्ही सर्व लोक होतो. सावंत साहेब होते, मधुभाऊ होते, आम्ही सगळेच, गायकर साहेब, आम्ही सगळेच मंडळी होतो. परंतु पिचड साहेब त्यावेळेला आमदार होते आणि पिचड साहेब शासनात काम करतात म्हणून त्यांना त्यामध्ये भागीदारी करता येते की नाही, पण ते ही सगळं आम्ही जे करत होतो हे ते दुरून पाहत होते. आणि मग आम्ही एक मोठं आंदोलन घेतलं आणि त्या आंदोलनामध्ये पिचड साहेबांनी देखील सहभाग नोंदवला. माझी आमदारकीपणाला लागली तर चालेल, परंतु हा पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे अशा प्रकारची भूमिका पिचड साहेबांनी घेतली आणि त्यात Sangamner आणि आपण मिळून फार मोठं व्यापक आंदोलन केलं. बरेच दिवस ते आंदोलन चाललंय. भंडारदऱ्याचं चाक बंद चाक चालू हे आंदोलन जे घेतलं ते आंदोलन भूतो ना भविष्यति असं आंदोलन होतं. त्या भंडारदऱ्याच्या भिंतीवर जाऊन दरवाजा तोडून कायदा हातात घेणं, सरकारच्या विरोधी भूमिका मांडणं, याच्यामध्ये देखील पिचड साहेब अग्रभागी राहिले आणि म्हणून हे 30% पाणी आपल्याला मिळाले. 30% पाणी एक बाजूला मिळत असताना दुसऱ्या बाजूला निळवंडे म्हाळादेवीच्या ऐवजी निळवंडे धरण झालं पाहिजे अशा प्रकारची भूमिका घेऊन शासनामध्ये काम करीत असताना शासनातून त्याला निधी मिळवणं, त्याचं त्या धरणामध्ये जे बुडीत बुडीत जाणारे लोक होते त्यांचं पुनर्वसन करणं हे काम पहिल्यांदा पिचड साहेबांनी या ठिकाणी सर्वात पुढं होऊन केलं. अकोल्याचा जो सीड फार्म आहे हा सीड फार्म पुनर्वसनासाठी द्यायचं धाडस त्या काळामध्ये शासनाच्या माध्यमातून पिचड साहेबांनी केलं. आदर्श असं पुनर्वसन ह्या मंडळींचं झालं आणि म्हणून निळवंडे धरणाचा पाया भरला गेला. पाया भरल्यानंतर पुन्हा काही प्रश्न उद्भवले. कॅनल गेले, ते जे मूळचं आपण 15% पाणी 11% पाणी उचललं होतं त्या बागायतातून ते कॅनल गेले, त्या निळवंडे धरणाच्या पाण्याचा आम्हाला काही उपयोग होणार नाही अशा प्रकारची भूमिका घेऊन पुन्हा विरोधकांचं आंदोलन सुरू झालं. कॅनलवरून गेले पाहिजे, कॅनलचं डिझाईन पूर्वीचा असल्यामुळं ते कॅनल तर वरून जात नाहीत, मग आता काय केलं पाहिजे? पुन्हा पिचड साहेबांनी भूमिका घेतली आणि विरोधकांच्या सुरामध्ये सूर मिसळून उच्चस्तरीय कॅनल म्हणजे पाईपलाईनद्वारे पाणी देण्याची व्यवस्था ह्या तालुक्याला झाली पाहिजे अशा प्रकारची भूमिका घेऊन शासनामध्ये ते प्रश्न मांडून त्यांनी त्या ठिकाणी ते प्रश्न सोडवले. म्हणून अतिशय मोठ्या मनाचा माणूस, या तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम खऱ्या अर्थानं पिचड साहेबांनी या ठिकाणी केलं. नगर जिल्ह्यात नव्हे, महाराष्ट्राच्या नकाशावर akole तालुका नेऊन ठेवण्याचं काम पिचड साहेबांनी केलं. कोणत्याही बी जिल्ह्यात जा तुम्ही, अकोला म्हटलं का पिचड साहेबांचा अकोला का असं विचारलं जातं. म्हणून एक दूरदृष्टीचा नेता, एक सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा नेता, विरोधकांनी काही भूमिका मांडल्या असतील तर त्याचा विचार करून त्याच्यावर मार्ग काढणारा नेता हा मी माझ्या उभ्या आयुष्यामध्ये बघितला. तसं अनेक आंदोलनं आमची काही त्यांच्या विचाराधीन झाली असतील, काही त्यांच्या विचाराच्या पलीकडे जाऊन झाली असतील. अनेक वेळा केसेस झाल्या वेगवेगळ्या प्रकारच्या. इथे पोलीस स्टेशनला आत्ता अलीकडची तुम्हा सगळ्या मंडळींना आठवलं अशा प्रकारचं ते उदाहरण देतो मी. इथं पोलीस स्टेशनला मच्छिंद्र धुमाळ आणि त्यांचे काही सहकारी होते, यांच्याशी ते तायडे नावाचे जे PI होते त्यांचं आणि त्यांचे वाद झाले. आणि वाद झाल्यानंतर कार्यकर्त्यावर जर एखादा मुजोर अधिकारी जर येऊन जर काही दादागिरी करीत असेल तर त्याला त्याचा जाब विचारला पाहिजे, म्हणून आम्ही सर्वजण पोलीस स्टेशनवर गेलो आणि पोलीस स्टेशनवर हा म्हणता संध्याकाळी 5 वाजेपर्यंत 4-5 हजार लोक जमले. आणि ते 4-5 हजार लोक जमल्यानंतर त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त आला, SRP आली आणि SRP आणि लोकांमध्ये हदगाईची लढाई झाली, लोक दानाफान झाले, गोळीबार झाला. गोळीबारामध्ये माझ्या गावचा एक मुलगा गेला, परंतु लोक चिडलेले होते आणि लोकांनी त्या चिडीच्या पोटी त्या ठिकाणी पोलिसांच्या गाड्या जाळल्या, फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान केलं. म्हणजे सरकारी कामात अडथळा अशा प्रकारचा तो मोठा गुन्हा त्यावेळेला तो दाखल झाला. त्याच्यामध्ये 50 एक लोकांवर कारवाया झाल्या. कृष्णप्रकाश नावाचे PI होते, ते PI या ठिकाणी रेस्ट हाऊसला येऊन त्यांनी अड्डा मांडला आणि ते दररोज एक व्हिडिओ शूटिंग पत्रकारांकडून पाहायचे आणि त्या लोकांना धरून आणायचे, असं काम सुरू झालं. त्या काळामध्ये पिचड साहेबांनी सुद्धा माझे विरोधक आहेत आणि हे यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशा प्रकारची भूमिका घेतली नाही. पिचड साहेब त्यावेळेला असं म्हणत होते का तुम्ही आता जे झालं ते भरपूर झाले, याच्यापेक्षा नवीन काही करू नका. आपल्यातले काही कार्यकर्ते त्यावेळेला ते आमच्यावर सूड उगवण्यासाठी ते त्या कृष्णप्रकाशला सांगत होते, अमुक एका माणसाला धरून आणा तर तमुक एका माणसाला पकडून आणा. परंतु पिचड साहेबांनी सांगितलं नाही, जे झालंय ते पुष्कळ झालंय, याच्यापेक्षा आता वाढू नका.
अशा प्रकारची भूमिका घेऊन पिचड साहेबांनी या तालुक्यामध्ये काम केलं. पिचड साहेबांनी जर खुनशीचं राजकारण केलं असतं, पिचड साहेबांनी जर द्वेषाचं राजकारण केलं असतं तर माझ्या माहितीप्रमाणे या तालुक्यातले कमीत कमी 50 ते 60 विरोधकांचे कार्यकर्ते आजही जेलमध्ये असते. वेगवेगळ्या आंदोलनामध्ये कधी नळवंड्या धरणाचं काम बंद पाडलं असेल, कधी पाटाचं काम बंद पाडलं असेल, कधी कॉलेजवर काही आंदोलन झाले असेल, ही सगळी आंदोलनं त्यांनी समजून उमजून घेऊन पण विरोधकांवर सूड उगवण्याचं काम ह्या माणसांनी केलं नाही आणि म्हणून त्यांना इतक्या मोठ्या उच्च पदावर जाता आलं. तालुक्याच्या दृष्टीनं कुठलंच पद त्यांचं शिल्लक राहिलं नव्हतं भोगण्याचं. मंत्री झाले, आमदार झाले, मंत्री झाले, राज्यमंत्री झाले, कॅबिनेट मंत्री झाले, विरोधी पक्ष नेते झाले, पक्षाचे अध्यक्ष झाले, अशा प्रकारच्या सर्वच ठिकाणी त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करून या तालुक्याचा चेहरा मोहरा बदलला. आणि त्या दृष्टिकोनातून आज तुम्ही आम्ही ही जी सुबत्ता उपभोगतोय, प्रत्येक गावामध्ये गेलं तर नळाचं पाणी आहे, प्रत्येक गावात गेलं तर बागायत आहे, तिथला कुठलाही शेतकरी आज उपाशी झोपलाय असं तुम्हाला ऐकायला मिळणार नाही. ही या तालुक्याची भूमिका, या तालुक्याचं काम, अशा प्रकारचं काम या ठिकाणी पिचड साहेबांनी केलं आहे. नगर जिल्ह्यामध्ये मातब्बर मंडळी होती, पण त्या मातब्बर मंडळींच्या बरोबरीनं राहून आणि या तालुक्याला न्याय कसा मिळेल, त्यांच्या विरोधात प्रसंगी संघर्ष करण्याची पाळी आली तर त्या संघर्षाला देखील पिचड साहेब तुमच्या आमच्या सर्वांच्या बरोबर राहिले आणि त्या संघर्षातून या तालुक्याचा सर्वांगीण विकास त्यांनी निर्माण केला. मी ह्या महात्म्याला माझ्या वतीनं, आपल्या तालुक्यातील तमाम शेतकरी सभासदांच्या वतीनं, कार्यकर्त्यांच्या वतीनं भावपूर्ण विनम्र अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, अकोले, तालुका अकोले. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, अकोले. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.